घेतला नाही तर काय भूमिका असेल?
बद्दल ते आपण सांगितलेलं आहात का?
राजीनामा घेतला नाही तर काय भूमिका असेल?
तर चीफ जस्टिसकडे मी जे पत्र लिहिलेलं आहे त्याच्यावर कारवाई होईल अशी माझी अपेक्षा आहे. तिथेही नाही झाली तर रिट जे फाईल करायचं आहे ते मी डेफिनेटली फाईल करणार आहे. हे पब्लिक इंटरेस्ट, खरं तर रिटपेक्षा पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन आहे, कारण सगळीकडे हे जेवढे जेवढे आपण आत्ताच्याच आत्ता पुण्यातल्या घटना बघितल्या, संभाजीनगरच्या बघितल्या, जेवढे राजकारणी असतात त्यांची दहशत कशी असते, ते पदाचा गैरवापर कसा करतात हे आपण पदोपदी बघतोय. आणि हे थांबवण्यासाठी जेवढी यंत्रणा आहे, पोलीस यंत्रणा असो, बाकीची यंत्रणा असो, रुग्णालय असो, जेल्स असो, सगळ्यांना आता शिस्त लावण्याची गरज आहे.
अशोक थोरातांबद्दलचा मुद्दा आहे तो देखील अजित पवारांना मांडलेला आहे का? काय नक्की मुद्दा होता आणि अजित पवार त्यावरती काय काय बोलले?
मी अशोक थोरातांचा मुद्दा देखील त्यांना सांगितला, त्यांचं असलेलं अंबेजोगाईचं हॉटेल देखील दाखवलं, त्यांच्या केसमध्ये असलेलं हॉस्पिटल देखील त्यांची माहिती दिली. आणि माझा मुद्दा एकच आहे, मला अशोक थोरात काळे का गोरे माहीत नाही, मला फक्त एक माहिती आहे की शासनाने त्यांच्यावर चौकशीचे आदेश दिले. त्याची दोन जोडपत्र मी वाचली. पहिल्या जोडपत्रात बारा आरोप आहेत, सगळे गंभीर आहेत. दुसऱ्या जोडपत्रात बारा, असे चोवीस आरोप त्यांच्यावर शासनाने लावले आहेत. साडेतीन वर्ष गेले त्याची चौकशी चालली आहे, पण ती चौकशी अजून संपलेली नाही. म्हणून त्यांनी दोनदा व्हीआरएसचा अर्ज केला, तो देखील फेटाळला गेला. त्याच्यात किती तथ्य आहे ते त्यांनी शोधावं. यंत्रणा त्यांच्या हातात आहेत, माझ्या हातात नाही. पुरावे देणं माझं काम आहे, ते मी केलेलं आहे.
अंजलीताई अंजलीताई अ, तुम्ही एकंदरीत सुरुवातीपासून तुम्हाला या प्रकरणात धमक्या पण मिळाल्या होत्या.
हा मॅडम.
या प्रकरणात आता पक्षप्रमुख म्हणून अजित पवार तुम्हाला न्याय देतील असं वाटतंय का? तुम्ही राजीनाम्याची मागणी करताय?
आज अतिशय गंभीरपणे त्यांनी प्रत्येक गोष्ट ऐकली आणि प्रत्येक गोष्ट त्यांनी रील्सपासनं, फोटोग्राफ्सपासनं, पेपर्सपासनं सगळं अतिशय गंभीरपणे त्यांनी बघितलंय. याचा अर्थ ते आता जर एवढं दाखवून सुद्धा जर त्यांनी कारवाई नाही केली तर ते अतिशय चुकीचं घडेल आणि ते करतील अशी अपेक्षा नक्कीच आहे. कारण मी त्यांच्या विरुद्ध टोकाची भूमिका घेऊन लढली आहे. छत्तीसचा आकडा आहे माझा आणि अजित पवारांचा, पण भ्रष्टाचार हा वेगळा असतो. हे जे कृत्य आहे ना ते किळसवाणी होतं, क्रूर होतं आणि हे घडू नये आणि महाराष्ट्राला ही दिशा मिळू नये म्हणून मी आज अजित पवारांची भेट घेतली.